Great Riyansh morning, myself Dhanraj Daund, Riyansh Multitech Private Limited platinum director. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहोत येवल्यामध्ये. सुंदर असे रिझल्ट आले येवल्यातून. आपण काकांच्याच तोंडून ऐकूया की कोणता प्रॉब्लेम होता, कसा होता आणि कशावरती रिझल्ट आले, बरोबर? तर काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार काका, काय प्रॉब्लेम होता तुमचा?
माझी पहिली साखर 600 होती जेवायच्या.
600 शुगर होती जेवण्याआधी, फास्टिंग कंडिशन. आणि
जेवल्यानंतर 87, जेवायच्या आधी 87, जेवल्यानंतर 100.
130 आता कंट्रोल झाली. जी साखर 600 होती, जिथे त्यांना पोटात इन्शुलिन घ्यावं लागायचं. आणि एवढंच नाही मित्रांनो, काकाचं एका पायाचं बोट काढलेलं अंगठा. हां.
अंगठ्या शेजारी.
हां, शुगरमुळे काकांचा एक अंगठा काढावा लागला. कदाचित हे औषध जर आधी भेटलं असतं तर अंगठा काढायची गरज पडली नसती. कारण शुगर या आजाराने आपल्या शरीराला 5 आजार होतात. शुगर हा आजार 5 आजारापर्यंत डिटेक्ट करतो इतर आजारांना. त्याचं कारण असं आहे, शुगर ज्या व्यक्तीला असतं त्याच्या ब्रेनला जर सर्क्युलेशन झालं नाही ब्लड, तर ब्रेन स्ट्रोक येतो, म्हणजे पॅरालिसिस. जर त्याच्या हृदयाला ब्लड गेलं नाही तर त्याला हार्ट अटॅक, दुसरा स्ट्रोक येतो. तिसरी गोष्ट, जखम झाल्यानंतर बरी होत नाही. चौथी गोष्ट, डोळ्यांची नजर कमी होती, ज्या व्हेन्स आहेत त्या कमजोर होतात डोळ्याच्या. आणि पाचवी गोष्ट, जर तुम्ही अविरत ॲलोपॅथीच्या गोळ्या खाल्या 5-7 वर्ष तर तुमच्या किडन्या खराब होतात. तर काकांनी ही माहिती.